नमस्कार पुणेकरांनो, मी निवृत्त सेनानी कर्नल सुरेश पाटील आणि माझ्याबरोबर आमचे ग्रीन थंब पर्यावरण संस्थेचे डायरेक्टर फिरोज मुल्ला. आम्ही आज विशेष करून पाण्यावरती एक चर्चासत्र ठेवलं होतं, प्रेस कॉन्फरन्स पण आपण त्याला म्हणू शकतो. आता पहा, आजच्या घटकेला 7,000 टँकर पाणी, पिण्याचं पाणी विकलं जात आहे. मला सांगा, विद्येच्या माहेरघरामध्ये जर आपण 75 वर्षामध्ये स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सुद्धा जर पाणी विकतोय तर खरं खरं आमच्यासारख्या ज्येष्ठांना लाज वाटायला पाहिजे. आता बघा, थोडासा इतिहास मी जरा जरूर सांगू इच्छितो आपल्या पुणेकरांना. बघा, ज्या देशामध्ये पाणी असेल तो देश महासत्ता होईल. आजच्या घटकेला जगामध्ये 60 ते 65 हजार धरणे, त्याच्यातली चीनमध्ये 20 ते 22 हजार धरणे आणि त्यांचं वॉटर मॅनेजमेंट इतकं सुंदर आहे, आपल्यापेक्षा 5 पटीने तो मोठा देश आहे आणि त्यांनी जगातलं सर्वात मोठं धरण बांधलंय, थ्री गॉर्जेस डॅम, इतकं सुंदर डॅम बांधलेलं आहे. आपल्याकडं आता आपण भारताकडे, आपल्याकडे 5,000 धरणं आहेत. भाक्रा नांगल म्हणजे पंजाबपासून पेरियार म्हणजे केरलापर्यंत सगळी धरणं गाळाने भरलेली आहेत. वेळेचं बंधन आहे म्हणून मी पटकन शॉर्टमध्ये सांगतो. महाराष्ट्रामध्ये 450 ते 500 धरणं आहेत. आता आपण पुण्याकडे घेऊया आणि इथली सगळी सगळी धरणं गाळाने भरलेली आहेत महाराष्ट्रातली. पुण्याकडे घेऊया. पुण्याचं धरण महात्मा ज्योतिबा फुल्यांनी 1879 साली जेव्हा बांधलं त्यावेळेला ह्या तलावामध्ये 4 TMC पाणी होतं आणि पुण्याची लोकसंख्या जेमतेम लाख, 1.5 लाख, 2 लाखच्या आसपास होती. पण आम्ही गेल्या 20 वर्षापासून जेव्हा पाण्यावरती जे वणवण वणवण सुरू होते म्हणून आम्ही त्याचा अभ्यास केल्यानंतर असं समजून आलं की इथे धरणामध्ये फक्त 1.5 TMC पाणी आणि पुण्याची लोकसंख्या झाली 70 लाख. आणि शासनाला पुणे शहर हे स्मार्ट सिटी म्हणूनच हवं आहे, तर स्मार्ट सिटी म्हटल्यानंतर ऑब्व्हियसली इथं सगळीकडून लोक येणार, युपीचे येणार, एमपीचे येणार, गरीबों का देश है, सब लोग आएंगे भाई रोजी रोटी के लिए. तर याचा अर्थ आपल्याला अर्थशास्त्रामध्ये शिकवतात मागणी आणि पुरवठा. दर तासाला तुमची मागणी वाढते आणि पुरवठा निल. कारण काय झालंय, त्या 44 किलोमीटरच्या परिघामध्ये मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालेली आहेत. लोक बाहेरचा राडारोडा आणून बांधकामाचं मटेरियल टाकतायत. त्याच्यावरती आम्ही खूप आंदोलन केलं तरी काय कोणाला काही देणे घेणं नाही. इरिगेशनचे अधिकारी त्याच्यावर ऍक्शन घेत आहेत, ती गोष्ट वेगळी आहे, पण तरी पण पाण्याचा साठा वाढवणं गरजेचं आहे. आज आम्ही 25 ते 30 लाख ट्रकलोड माती काढली आणि जेव्हा आपण एक ट्रक माती बाहेर काढतो त्यावेळेला एक टँकर इतकं पाणी साठतं. आज तुम्ही गुणाकार करा किती पाणी आम्ही पुणेकरांसाठी साठवलेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने हे सगळंच्या सगळं धरण स्वच्छ व्हायला पाहिजे आणि लोकसहभागातून व्हायला पाहिजे. आमचे पंतप्रधान काय म्हणतात की सरकार जितना काम करना ही करेगी, इरिगेशन जितना काम करना ही करेगी, लोगों का सहभाग जरुरी आहे. आणि त्याचं क्लासिकल एक्झाम्पल आम्ही आहोत.
आमच्यासारखे आम्ही सगळे भूतपूर्व सैनिक आणि आज आमच्याबरोबर गणपती मंडळ आहेत, 250 ते 300 गणपती मंडळ आहेत. दगडूशेठ गणपती मंडळाने ह्याच्यात पुढाकार घेऊन सगळे पुणे जिल्ह्यातली गणपती मंडळ आमच्याबरोबर केलेली आहेत. NCCचे विद्यार्थी आमच्याकडे येतात, NSSचे विद्यार्थी येतात, तुमच्यासारखे निसर्गप्रेमी येतात आणि सगळ्यांनी मिळून आपण हे काम इतकं उभं केलं, सुंदर उभं केलेलं आहे. आणि नुसतेच माती काढत नाही, आपण त्याच्यावर झाडं पण लावतो आणि आज 25 ते 30 लाख झाडं लावलेली, मोठ्या प्रमाणात झाडं लावली, इतका सुंदर परिसर झालेला आहे तो. आणि मी तर खऱ्या अर्थाने असं म्हणेन की पाण्याची तर क्रांती होऊ घातलेलीच आहे, याचं जगभर कौतुक झालं. अमेरिकेत मला याच्यासाठी खास बोलवून आलं होतं आम्हाला, त्याच्यानंतर स्वीडनमध्ये स्टॉकहोममध्ये कौतुक झालं. पण आमचं लोक झोपलेले आहेत, माहीत नाही काय होईल, पण ह्याच्यात क्रांती होणं गरजेचं आहे. आणि हा सगळाच्या सगळा हा गाळ काढून शेतकऱ्यांच्या रानात जाणं गरजेचं आहे. त्यांचं उत्पन्न चौपट होईल. काळं सोनं जे आहे, तुम्हाला युरियाची सबसिडी द्यायला लागणार नाही शेतकऱ्यांना. महाराष्ट्रातली जर सगळी धरणं स्वच्छ झाली, 500 धरणं, तर 250 नवीन धरणं बांधल्याचा फायदा होईल आणि लोकसहभागातून होऊ शकतं. याच्यात काही कॉन्ट्रॅक्टिंगची जरूरी नाही आहे. प्रत्येक शेतकऱ्याला माती पाहिजे, प्रत्येक शेतकरी आपला आपला घेऊन जाईल, फक्त तुम्ही भरून द्यायचे. तर हा विचार सरकारने करावा. आणि माझी तर विनंती मुख्यमंत्र्यांना ही पुन्हा पुन्हा आहे की आता आम्ही उजनीमध्ये सुद्धा 2 दिवस तिथं फिरत होतो, तिथं सुद्धा 117 TMC पाणी असलेलं धरण 40 TMC पण पाणी नाही आहे, तिथं सुद्धा काम करणं गरजेचं आहे. आणि म्हणून आम्ही सर्वांनी मिळून, जसे आता आमचे इथले जे अधिकारी आहेत, म्हणजे आमचे कपोले साहेब आहेत, त्याच्यानंतर तिथं कुदळे मॅडम आहेत, कल्याणकर मॅडम आहेत, अजून ते बाकी त्यांचे अधिकारी आहेत, ते सगळे सपोर्टिव्ह आहेत. त्यांनी आम्हाला HFL mark करून दिली आणि त्यांच्याबरोबर MOU करून आम्ही हे त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतोय. तर ह्या अधिकाऱ्यांचं खरं कौतुक होणं गरजेचं आहे. आणि कपोले साहेबांनी सुद्धा खूप इंटरेस्ट घेऊन आम्हाला कायमच मार्गदर्शन करत असतात. आणि पुनश्च ह्या चारी पाची इरिगेशनच्या अधिकाऱ्यांना, पाटबंधारे अधिकाऱ्यांना मी नमन करतो, कारण त्यांच्यामुळेच आम्ही हे भूतपूर्व सैनिक काम करू शकलो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, हे जे पाणी कमी झालं, 4 TMCचं 1.5 TMC झालंय, त्याच्यामध्ये माती जी धरणातून काढण्यात येते त्याच्यात सरकार आणि टेक्नॉलॉजी हे कसं काम करू शकतं ह्याच्यावर काय तुमचं?
नाही, त्याच्यात काही रॉकेट सायन्स नाहीये. आम्ही आता फक्त शोल्डर स्क्रॅपिंग करतो, 30 मीटर असं आणि 5 मीटर असं. पण सरकारने जर इंटरेस्ट घेतला तर आपण काय करू शकतो, सक्शन पंप टाकू शकतो. म्हणजे जिथं तलावामध्ये, ऍक्च्युली तलावामध्ये ते सक्शन पंप टाकून सगळं पाणी वर उचलून घेऊन पाणी पुन्हा परत येईल आणि माती तिथेच राहील. तर ते सरकारने तो इंटरेस्ट घ्यावा अशी माझी विनंती आहे. आणि जर देशाला खऱ्या अर्थाने 5 ट्रिलियन इकॉनॉमी जर अचीव्ह करायची असेल तर हा स्वस्त आणि मस्त पर्याय आहे.
तर याच्यामध्ये एक अजून बघितलं जातं की बॅकवॉटरचा जो भाग आहे, डॅमच्या बॅकवॉटर, तिथे अतिक्रमण खूप मोठ्या प्रमाणात होतं, त्याच्यावर तुम्ही काय बोलता?
अतिक्रमण झालीच आहे ना. माझ्या घरावरती 5-5 वेळा दगडफेक झालेली आहे. मला तिथं दगडं मारतात लोक, काम करून देत नाहीत.
अतिक्रमण झाले. कालच इरिगेशनचे अधिकारी त्या कुदळे मॅडम आणि त्यांचे बाकी अधिकारी येऊन पाहून गेले, तर तिथं ते वॉटर अकॅडमीच्या तिथं एक बोगदा करायचं काम चाललंय. म्हणजे ह्या वॉटर अकॅडमीच्या लोकांना त्या पलीकडे जायसाठी म्हणून मोठा बोगदा करतात आणि त्या बोगद्यासाठी म्हणून इतकं मोठं तिथं खोदाई चालली आहे आणि त्याच्यातलं सगळं रबल धरणात आणून टाकतायत. म्हणजे काय वेड्यांचा बाजार आहे सगळा, काही समजत नाहीये.
ह्याच्यावर सरकार का करतंय असं तुम्हाला वाटतं?
तर सरकार काय, मला नाही वाटत, मला तर वाटतंय, मी तर कपोले साहेबांना सुद्धा म्हटलं की साहेब तुमच्यासाठी डेडिकेटेड पोलीस फोर्स पाहिजे कायमचा तुमच्या बरोबर. कारण साहेब म्हटले आणि त्या कुदळे मॅडम पण म्हटल्या आणि त्या कल्याणकर मॅडम म्हटल्या की आम्ही पोलिसांना विनंती केली अतिक्रमण काढण्यासाठी, पण त्यांच्याकडे इतकी काम आहेत, त्यांना वेळ पण नसणार आहे. ते कधी येतील, जेव्हा येईल तोपर्यंत जाईल, तोपर्यंत लोक पाण्याने मरतील, असे इतके वाईट दिवस आहेत. तर त्यांना डेडिकेटेड तुम्ही पोलीस फोर्स द्या ना, एक दोन प्लाटून द्या त्यांना आणि हत्यार असं हे देशद्रोही लोक आहेत त्यांना धरून ठोका सगळ्यांना. अरे आम्ही रक्त सांडले या देशासाठी, 71च्या युद्धामध्ये मला लागलं होतं, मी यंग कॅप्टन होतो त्यावेळेला. आम्हाला माहिती आहे या देशासाठी किती लोकांनी खस्ता खाल्लेल्या आहेत. माझ्याबरोबर 47 जवान आणि 6 अधिकारी मेले, त्यांना नाल्यात टाकून जाळलं. आता त्यांचं जे बलिदान आहे ते कोणाला माहिती आहे? नाही माहिती. लकीली मी जिवंत आहे त्यांच्यापैकी एक म्हणून तुम्हाला सांगू शकतोय. तर यांना देशद्रोहाचाच कायदे त्यांच्यावर लावा.
तर फायनली जनतेसाठी तुम्ही काय म्हणाल की बाबा तुम्हाला पाणी हवंय तर काय करावं?
नाही, जनता बिचारी काय करणार? जनता तर पाणी विकत घेते, जनता काय करणार काय? मी तर म्हणतो जनतेने बिस्लेरीचा वापर करणं बंद करावं, बिस्लेरी वापरू नका, तुम्ही स्टीलचे बॉटल मध्येच पाणी वापरा. कारण कसं आहे, बिस्लेरी सुद्धा दिवसभरात 10 ट्रक कचरा तयार होतो आणि तो कचरा टाकायला जागाच नसतात, मग ते उंदरी पिसोळीला टाकायला जातात, तिथे शेतकरी दगड मारतात की आमच्याकडे नका आणू नका. म्हणून प्रत्येक नागरिकाने प्लास्टिक वापरायचंच नाही. आता बघा, लहानपणी आपण बघा आरे कॉलनीचं आपल्याकडे घरी दूध यायचं, ते कसं यायचं, बॉटलमध्ये यायचं की नाही? मग आपली आई काय करायची, ते बॉटल दूध काढून ठेवायची, दुसऱ्या दिवशी त्या बॉटल धुवून परत ते ठेवायची. आता काय होतं, ते सॅचेटमध्ये येते प्लास्टिकमध्ये. आता ते 5 सॅचेट आल्या म्हणजे 5 सॅचेट बघा आणि गुन्हेले 70 लाख पुण्याची लोकसंख्या, कुठं टाकणार हा कचरा? तर म्हणून पर्यावरणात जे 3 R आहेत, रिफ्यूज, रिड्यूस, रिसायकल, तर असं सारासार विचार आहे सर. चलो, thank you.
खरं तर खडकवासला धरणासाठी ग्रीन थंबचे आमचे भूतपूर्व सैनिक, देशासाठी जीव ओतून टाकणारे कर्नल सुरेश पाटील हे पुण्याला पाणी वाढवण्यासाठी काम करतायत, पण तिथं भयंकर अतिक्रमण होत आहे. अतिक्रमण हटवण्यासाठी ते प्रयत्न करतायत, पण स्थानिक लोक त्यांच्यावरती दगडं मारतात, त्यांना त्रास देतात. खरं म्हणजे हे जनतेचं काम आहे आणि जनतेच्या कामासाठी ते जीव ओतून काम करतायत, पण सरकारने त्याकडे लक्ष दिलं पाहिजे. धरण हे वाचवणं आपलं सर्वांचं प्रथम कर्तव्य आहे आणि धरण वाचलं पाहिजे, त्यासाठी कर्नल सुरेश पाटील प्रयत्न करतात पाणी वाढवण्यासाठी. तर तिथलं अतिक्रमण हे हटलं पाहिजे आणि सरकारनी कायद्याने तिथं लक्ष घालून जे जे अतिक्रमण करतात, जसं कर्नल सुरेश पाटील म्हणले की देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला पाहिजे, तर तो कडक कायदा जर केला तर तिथं अतिक्रमण होणार नाही आणि जेवढं ते जेवढं गाळ आपण काढू तेवढं पाणी ह्या धरणात वाढेल आणि ते पुण्याच्या जनतेला त्याचा उपयोग होईल. म्हणून धरण अतिक्रमण मुक्त होणं ही काळाची गरज आहे.
हो, बहुत सुंदर.